कोणत्या गावचं? गोपा का? बरोबर. किती सांगायला? ऐंशी हजार किंमत सांगायला बघा. दाताला कसं? दाताला चार आहे बघा. गोप्याचं आहे. वरी तोंडावर पांढरा आहे बघा आणि खाली छाती खाली पांढरा आहे बघा. म्हणजे भांड्यामध्ये येते. कामाला आहे ना फुल? कामाला फुल चालते म्हणून. एकच आहे का? जोडी आले का? जोडी लावायचे का? बरं बरं. का जोडी लावायची म्हणून जर घ्यायचे असेल तर सांगा. तुमचा नंबर द्या बरं मामा.
शहात्तर सहासष्ट त्रेपन्न तेहतीस अठ्ठेचाळीस
शहात्तर सहासष्ट त्रेपन्न त्रे तेहतीस अठ्ठेचाळीस. बरं, मामाचा नंबर घेतले. तुमचं नाव काय मामा? विष्णू कदम. गोपा. गोपाचे आहेत बघा. गोरा एकदम नंबर आहे बघा. इकडे वडा बघ. बस बस बस.